फेब्रुवारी 2003 मध्ये लोकसभा सचिवांनी संसदेत सावरकरांबद्दल एक संशोधनात्मक दस्तऐवज सादर केला. त्या दस्तऐवजाची ओरिजिनल कॉपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच केली आहे. सचिव जेव्हा कोणताही दस्तऐवज संसदेत सादर करतात तेव्हा ते वेल रिसर्च आणि पॉलिटिकली न्यूट्रल असते. या दस्तऐवजाचे मराठी अनुवाद मी तुम्हाला दोन व्हिडिओद्वारे सादर करत आहे. यात एकही गोष्ट मी माझ्या मनातली टाकणार नाही. लोकसभा सचिवांनी जे सादर केले तेच मी तुम्हाला सांगत आहे. आशा करते की सावरकरांबद्दल समाजात जी कॉन्ट्रोवर्सी आहे, हा व्हिडिओ पाहिल्यास सत्य काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. या व्हिडिओमध्ये अर्थात पूर्वरंग व्हिडिओमध्ये आपण सावरकरांची कहाणी जाणून घेणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये अर्थात उत्तररंग व्हिडिओमध्ये आपण सावरकरांचे विविध विषयांवरील विचार आणि त्यांची साहित्यिक कामगिरी समजून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी Deepika Thakur तुमच्यासमोर घेऊन येत आहे सावरकरांचा हा असामान्य प्रवास. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे जीवन म्हणजे एक धगधगता अग्निकुंडच. त्यांच्या मनात मातृभूमीविषयी असलेले निस्सीम प्रेम आणि त्यासाठी झोकून देण्याची तयारी त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणात झळकत असे. Savarkar हे केवळ स्वातंत्र्य सैनिक नव्हते, तर ते एक प्रखर समाजसुधारक, प्रतिभावंत लेखक आणि एक तळमळीचा वक्ता होते. सावरकरांच्या जीवनातील सुरुवातीचे दिवस. 28 मे 1883 रोजी नाशिक जवळील भगूर या छोट्याशा गावात सावरकरांचा जन्म झाला. त्यांचे बालपण एका साधारण मध्यमवर्गीय कुटुंबात गेले, पण त्यांचे विचार मात्र असाधारण होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना महाभारत, रामायणाच्या कथा ऐकवल्या आणि छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या. या कथा त्यांच्या हृदयात खोलवर रुजल्या आणि त्यांच्या बालमनात स्वातंत्र्याचे बीज पेरले गेले. लहानग्या विनायकने केवळ 10 वर्षांचा असताना कवितांच्या माध्यमातून आपली नैसर्गिक प्रतिभा जगासमोर आणली. त्यांची काव्यरचना वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली, हे त्यांच्या विलक्षण कलेचे द्योतक होते. पण फक्त इतकेच नाही, लहान वयातच विनायक समाजातील दुःख आणि अन्याय याबद्दल खूप संवेदनशील झाले होते. त्यांनी प्लेगच्या महामारीत आणि दुष्काळात होणारा हाहाकार, ब्रिटिश सरकारची क्रूरता आणि त्यांच्या कठोर वागणुकीचे दुःख जवळून पाहिले. 22 जून 1897 रोजी पुण्यात चाफेकर बंधूंनी 2 ब्रिटिश प्लेग कमिशनरांचा वध केला.
काही काळानंतर दामोदर पंत चाफेकर यांना फाशी देण्यात आली. या घटनेने विनायक सावरकरांना अतिशय अस्वस्थ केले. त्यांच्या मनात एकच विचार आला की चाफेकरांचे अपूर्ण कार्य पूर्ण करण्यासाठी आपले जीवन समर्पित करावे. 1901 मध्ये सावरकरांचा विवाह यमुनाबाई यांच्याशी झाला. यमुनाबाईंसोबतचा त्यांचा संसार साधा आणि सशक्त होता, परंतु सावरकरांच्या जीवनात देशप्रेमाची तीव्रता इतकी होती की त्यांच्या कुटुंबालाही त्याचे परिणाम जाणवले. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा झाला, परंतु दुर्दैवाने त्यांच्या मुलींपैकी एका मुलीचा बालपणीच मृत्यू झाला. या वैयक्तिक दुःखासहही सावरकरांनी आपल्या ध्येयासमोर कधीही हार मानली नाही. या विवाहाच्या काही वर्षांपूर्वीच सावरकरांनी आपल्या ध्येयाची दिशा निश्चित केली होती. 1899 साली केवळ 16 वर्षांचे असताना त्यांनी मित्रमेळा नावाच्या गटाची स्थापना केली. याचा उद्देश साधा आणि सोपा होता, भारताचे संपूर्ण राजकीय स्वातंत्र्य मिळवणे. हा गट पुढे अभिनव भारत म्हणून ओळखला जाऊ लागला आणि सावरकरांच्या नेतृत्वाखाली तो भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रभावी शक्ती बनला. अभिनव भारतची रचना यंग इटली चळवळीतून प्रेरित होती, ज्यामुळे ते तरुणांच्या उत्साहाने भरलेले होते. रशियातील क्रांतिकारक समाजांचा अभ्यासही त्यांनी केला, ज्यामुळे त्यांच्या गटाची विचारसरणी आणखीनच तीव्र झाली. शेकडो तरुणांनी या संघटनेत प्रवेश केला, ज्यांनी आपले जीवन देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केले. सावरकरांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी विहारी नावाचे मराठी साप्ताहिक हे मुखपत्र बनले. यातून सावरकरांनी आपल्या देशबांधवांना इंग्रजी गोष्टींना तिरस्कृत करण्याचे, परदेशी वस्तू खरेदी न करण्याचे आवाहन केले. त्यांच्या प्रेरणेमुळे अनेक विद्यार्थ्यांनी विदेशी वस्त्रांची जाहीर होळी केली. ही घटना भारतीय जनतेच्या मनातील असंतोषाची ठिणगी होती. अभिनव भारतचे अनुयायी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दृढ निश्चयी होते. त्यांच्यासाठी सशस्त्र क्रांती ही एक नैतिक कर्तव्य होती, जी आवश्यक असल्यास केली जाऊ शकते. सावरकरांनी या कृतीचे समर्थन असे केले, जेव्हा नैसर्गिक राष्ट्रीय आणि राजकीय उत्क्रांतीची प्रक्रिया चुकीच्या शक्तींनी हिंसकपणे दडपली जाते, तेव्हा क्रांती ही एक नैसर्गिक प्रतिक्रिया म्हणून उदयास येते. त्यांच्या दृष्टीने हा संघर्ष न्यायासाठी होता, सत्यासाठी होता आणि त्यासाठी क्रांतीचा मार्गच एकमेव प्रभावी उपाय होता.
राजकीय कार्यात गुंतून असूनही सावरकरांनी आपल्या शैक्षणिक कार्याचा ध्यास सोडला नाही. भारताच्या स्वातंत्र्याच्या ध्येयासाठी शिक्षण हे अत्यावश्यक आहे या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी उच्च शिक्षणासाठी लंडनला जाण्याचा निर्णय घेतला. लोकमान्य टिळक आणि शिवरामपंत परांजपे यांच्या शिफारशीनुसार त्यांनी शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला आणि 1906 मध्ये लंडनला रवाना झाले. लंडनमध्ये पोहोचल्यावर त्यांनी आपले ध्येय जिवंत ठेवले आणि तिथेही आपल्या क्रांतिकारक कार्याची नवी दिशा ठरवली. लंडनमध्ये त्यांनी फ्री इंडिया सोसायटीची स्थापना केली, ज्यामुळे भारताच्या स्वातंत्र्यासाठी एक सशक्त विचारमंच उभा राहिला. इंडिया हाऊस हा त्यांचा केंद्रबिंदू बनला, जिथे प्रत्येक रविवारी होणाऱ्या बैठकीत सावरकरांनी इटली, फ्रान्स आणि अमेरिकेच्या क्रांतिकारक इतिहासावर व्याख्याने दिली. त्यांच्या या विचारांना आणि धाडसी दृष्टिकोनाला प्रतिसाद देत अनेक तरुण क्रांतिकारक त्यांच्या प्रभावाखाली आले. या प्रेरणादायी बैठकींमध्ये भाई परमानंद, लाला हरदयाळ, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, VVS Iyer, Revabhai Rana, Madame Cama आणि मदनलाल धिंगरा यांसारख्या धाडसी तरुणांचा सहभाग होता. युरोपमध्ये संभाव्य युद्धाची स्पष्ट चिन्हे दिसत असताना सावरकरांनी या संधीचा फायदा घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आणि त्यांच्या अभिनव भारत संघटनेने क्रांतिकारक साहित्य तयार करणे, ते छापणे आणि पॅक करणे, तसेच ते भारतातील सहकाऱ्यांपर्यंत पोहोचवणे सुरू केले. या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी भारतात क्रांतिकारक भावना जागृत केली. डिसेंबर 1908 मध्ये झालेल्या परिषदेत सावरकरांनी स्वराज्याची मागणी करणारा ठराव मांडला. हा ठराव एकमताने मंजूर झाला, परंतु सावरकरांनी आपल्या श्रोत्यांना या निर्णयाच्या गंभीर परिणामांची कल्पना दिली. त्यांनी लोकांना सावधगिरीने विचार करण्यास सांगितले. हा ठराव मंजूर करण्यापूर्वी आपल्या डोळ्यांसमोर भीषण तुरुंगाच्या भिंती आणि कंटाळवाण्या काळ्या कोठड्या उभ्या करा, असे आवाहन करूनही ठराव एकमताने मंजूर झाला. स्वातंत्र्यवीर VinayakDamodarSavarkar हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे एक दूरदर्शी नेते होते, ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामासाठी आंतरराष्ट्रीय समर्थनाचे महत्त्व सर्वप्रथम ओळखले. त्यांची ही जागतिक दृष्टी आणि व्यापक रणनीती त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळं आणि अधिक प्रभावी ठरवत होती. सावरकरांनी अभिनव भारतच्या माध्यमातून भारतीय क्रांतिकारकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर एकत्र आणण्याचा प्रयत्न केला.
रशिया, आयर्लंड, इजिप्त आणि चीनच्या क्रांतिकारक शक्तींसोबत सतत संपर्कात राहून त्यांनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध एक व्यापक आंतरराष्ट्रीय विरोधी ब्रिटिश मोर्चा उभा करण्याचे उद्दिष्ट ठेवले. सावरकरांचा विचार होता की एकट्या भारतातल्या क्रांतिकारकांपेक्षा जर जगभरातील विरोधी ब्रिटिश शक्ती एकत्र आल्या तर ब्रिटिश साम्राज्याला आणखी मोठे आव्हान उभे राहू शकते. याच उद्देशाने सावरकरांनी न्यूयॉर्कच्या गायलिक अमेरिकामध्ये भारतीय घडामोडींवर लेख लिहिले. या लेखांचे जर्मन, फ्रेंच, इटालियन, रशियन आणि पोर्तुगीज भाषांमध्ये भाषांतर करून त्यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रकाशन केले गेले. सावरकरांच्या या लेखांनी जगभरातील वाचकांच्या मनात भारतीय स्वातंत्र्य लढ्याविषयी जागरूकता निर्माण केली. त्यांची लेखणी आणि त्यांचा विचार याने आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळाच ठसा उमटवला. सावरकरांची दूरदृष्टी इतकी व्यापक होती की त्यांनी फक्त भारतापुरतेच मर्यादित न राहता पॅलेस्टाईनमध्ये ज्यू राज्य स्थापन करण्याच्या कल्पनेलाही पाठिंबा दिला. त्यांच्या विचारशक्तीचे हे आणखी एक उदाहरण होते की त्यांनी कसे विविध आंतरराष्ट्रीय चळवळींमध्ये भारतीय स्वातंत्र्य संग्रामासाठी सहयोग शोधला. सावरकरांनी मादाम कामा आणि सरदार सिंग राणा यांना 22 ऑगस्ट 1907 रोजी जर्मनीच्या स्टुटगार्ट येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी काँग्रेसमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवले. या जागतिक व्यासपीठावर भारतीय स्वातंत्र्याचा मुद्दा मांडणे हे एक महत्त्वाचे पाऊल होते, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायात भारतीय चळवळीला पाठिंबा मिळण्यास मदत झाली. सावरकरांचे दुसरे मोठे योगदान म्हणजे स्कॉटलंड यार्डमध्ये कार्यरत असलेल्या आयरिश लोकांची सहानुभूती मिळवणे. आयरिश लोकांची आपल्यासारखीच ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्याची आपली संघर्ष कथा होती आणि सावरकरांनी या समानतेचा फायदा उठवला. त्यांनी आयरिश सहकार्यांच्या मदतीने भारतीय क्रांतिकारकांना राजकीय साहित्य तस्करीत मदत मिळवली, ज्यामुळे भारतात क्रांतिकारक विचारांचा प्रसार अधिक सोपा झाला. सावरकरांचे शैक्षणिक यशही लक्षणीय होते. त्यांनी ग्रेज इनमध्ये अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली, परंतु त्यांना बारमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. ब्रिटिशांनी सावरकरांना एक लेखी वचन देण्याची मागणी केली की ते कधीही राजकारणात सहभागी होणार नाहीत, परंतु सावरकरांनी या प्रस्तावाला ठामपणे नकार दिला. यावरून त्यांचे धाडस आणि त्यांची निष्ठा दिसून येते की शिक्षणाच्या माध्यमातून पुढे जाण्याऐवजी त्यांनी आपल्या ध्येयासाठी कोणत्याही तडजोडीला तयार होण्यास नकार दिला.
सावरकरांचा हा निर्णायक क्षण त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचा अध्याय बनला. त्यांनी आपल्या ध्येयासाठी कशाचीही तमा बाळगली नाही आणि त्यांच्या या निर्धाराने त्यांना स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात एक अमरत्व दिले. मार्च 1910 मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या क्रांतिकारक क्रियाकलापांनी ब्रिटिश सरकारला शेवटी त्यांच्या मागे लागायला भाग पाडले आणि त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या साहसी स्वभावाचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे त्यांनी भारतात परतत असताना स्टीमरच्या पोटहोलमधून समुद्रात उडी मारली. हा प्रसंग म्हणजे एका धाडसी वीराची कथा आहे, ज्याने स्वातंत्र्याच्या ध्यासाने प्रेरित होऊन मार्सेलिसच्या किनाऱ्यावर पोहोचण्यासाठी जीवनाची पर्वा केली नाही. फ्रान्सच्या भूमीवर पोहोचूनही सावरकरांना पुन्हा पकडण्यात आले. त्यांच्या बाजूने असलेल्या जागतिक जनमतामुळे फ्रेंच सरकारने सावरकरांना फ्रान्सला परत करण्याची मागणी केली, पण ब्रिटिश साम्राज्याच्या ताकदीमुळे आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरणाने ब्रिटिश सरकारच्या बाजूने निर्णय दिला. यानंतरचा घटनाक्रम अतिशय वेदनादायक होता. फक्त 27 वर्षांच्या वयात सावरकरांना 2 जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली आणि अंदमानच्या काळा पाण्याच्या तुरुंगात कैद करण्यात आले. अंदमानातील काळ्या पाण्याचे जीवन म्हणजे एक कठोर परीक्षाच होती. 1911 ते 1924 या कालावधीत सावरकरांनी तुरुंगात अनन्वित यातना सोसल्या. त्या काळात त्यांनी आपल्या लेखणीला विलक्षण धार दिली. तुरुंगात असूनही त्यांनी आपले विचार आणि ध्येय सोडले नाही. या तुरुंगवासाच्या काळात सावरकरांचे मनोबल खचले नाही, उलट त्यांनी आपल्या विचारांचे तेज अधिक प्रखर केले. तुरुंगातून सुटल्यावर सावरकरांच्या क्रांतिकारक जीवनाला जरा खंड पडला, कारण त्यांच्यावर लादलेल्या कठोर निर्बंधांमुळे ते कमी सक्रिय झाले, पण त्यांची देशभक्ती आणि सेवाभावना अबाधित राहिली. 1937 मध्ये अहमदाबाद येथील हिंदू महासभेच्या अधिवेशनात सावरकरांना अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. पुढील 5 वर्षे त्यांनी महासभेच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यांच्या नेतृत्वाखाली हिंदू महासभेने अनेक महत्त्वपूर्ण सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर असलेल्या भारताने विभाजनाचा मार्ग स्वीकारला असताना सावरकरांनी या निर्णयाच्या विरोधात ठाम भूमिका घेतली. त्यांनी विभाजनाच्या विरोधात जोरदारपणे बोलले आणि आपल्या देशासाठी एकत्वाची मागणी केली. पण विभागणी ही झालीच.
पुढे 26 जानेवारी 1950 रोजी भारत प्रजासत्ताक बनला. त्याच्या 2 दिवस आधी सावरकरांनी एक अत्यंत महत्त्वाचे निवेदन जारी केले. त्यांनी आपल्या देशबांधवांना आवाहन केले, आपण त्या दिवशी आपल्या प्रांतीयता, व्यक्तिमत्व आणि पक्षाच्या मंचावरील लहान वाद सोडून देऊ आणि आपला राष्ट्रीय विजय जगाला जाहीर करू. सावरकरांच्या या शब्दातून त्यांची देशप्रेमी, दूरदर्शी आणि सशक्त विचारसरणी दिसून येते. त्यांचे अंतिम संदेश म्हणजे एकतेचे आवाहन होते, ज्याने सर्वांना एकत्र आणून भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक चांगले पाऊल उचलण्याचे संकेत दिले. सावरकरांनी आपल्या जीवनात असंख्य अडचणींवर मात केली आणि त्यांच्या या प्रवासात त्यांची एक गोष्ट कायम राखली, देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि एकतेसाठी अखंड समर्पण. त्यांच्या या प्रेरणादायी जीवनकथेने भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक अमर अध्याय लिहिला, जो आजही आपल्याला स्फूर्ती देतो. असे होते आपले वीर Savarkar. मी Deepika Thakur आपली इथेच रजा घेते. भेटूया पुढील उत्तररंग व्हिडिओमध्ये, जिथे आपण सावरकरांची राष्ट्राची परिभाषा काय होती, त्यांची आर्थिक आणि वैज्ञानिक विचारधारा कशी होती हे समजून घेऊ. यासोबतच त्यांचे समाज सुधारणेचे कार्य आणि साहित्यिक योगदान याबद्दलही जाणून घेऊया. धन्यवाद.